हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? आज छान बाहेर पाऊस पडत होता, तुमच्या इकडे पण पडतोय ना? तर म्हटलं चला नाश्त्यासाठी काहीतरी बनवूया, म्हणून मी घेतलेले इथे भिजवलेले शाबूचे तांदूळ. तर भिजवलेल्या शाबूच्या तांदूळापेक्षा ते घेऊन ते भिजवलेल्या शाबूच्या तांदळापासून काय बनवायचं, तर चला मग पाहूया आपण आता नक्की मी काय बनवते ते. गॅस चालू केला, गॅसवर ठेवली कढई, कढईमध्ये घातलं तेल. तर तेलामध्ये मी काय करणार आहे, एक अखंड मिरची घेणार आहे, तिचे मध्ये दोन तुकडे करणार आहे, जास्त तुकडे नाही करणार, बारीक बारीक मोठे मोठेच तुकडे ठेवणार आहे आणि ते छान असे तेलामध्ये परतून घेणार आहे. तेलामध्ये ते परतलं की मी घालणार आहे त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूटही छान परतून घेणार आहे आणि शेंगदाण्याचा कूट मी तेलामध्ये परतते आहे because तेलामध्ये एक परतल्यानंतर त्याच्यामध्ये एक क्रंची क्रिस्पी एक चव राहते आणि वरून घालते ते मीठ. तर तुम्हाला तशी आयडिया आलीच असेल मी काय बनवते ते, पण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेंगदाण्याचा कूट छान असा परतून घेतला, एकदम असा खरपूस होईपर्यंत, जास्त पण नाही परतायचा कारण की तो जास्त परतला तर तो खिचडी कुठंतरी चव वेगळी देईल आपली. मग मी तो मीडियम असा परतून घेतला. तर मी आज सकाळी नाश्त्याला खिचडी का बनवते, तर काल होती जन्माष्टमी आणि आज होता श्रावणी शनिवार, तर दोन्हीही यांनी उपवास काही सोडता आलेला नाही. मग चला म्हटलं सकाळ सकाळ फराळासाठी काहीतरी बनवलंच पाहिजे. आम्ही जन्माष्टमी सोडलीच नाही because Janmashtami ही 12 नंतर सुटली जाते आणि 12 नंतर श्रावणी शनिवार चालू होतो, म्हणून कधी सोडायची तर सोडलीच नाही आणि म्हणून बनवली सकाळ सकाळ नाश्त्याला खिचडी. आणि खिचडी परतून छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन शिजवून घेतलेले बटाटे होते, उकडून घेतलेले बटाटे होते, ते दोन बटाटे मी मॅश करून घातले आणि छान अशी खिचडी आपली इकडनं तिकडनं पलटी अलटी करून छान पलटी अलटी करून परतून घेतली. आणि पहा तुम्ही खिचडी परतून झाल्यानंतर खिचडी किती छान दिसतीये आणि छान दिसतच नाही तर खायलाही खूप टेस्टी लागते. इझी झटपट होणारी रेसिपी आणि नाश्त्यासाठी अतिउत्तम आणि डाएटसाठी पण अप्रतिम डाएट चाटमध्ये ही डिश आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा, अशा पद्धतीने करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कोणी नवीन असेल तर बेल आयकॉनवरती प्रेस करा. कशी झाली आपली खिचडी, छान ना? मग मीही छान नाश्ता करते, तुम्हीही छान करा. बाय.